नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाल्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 3208 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 500 रुपये, कमाल दर भेटला आहे 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली 290 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 600 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली 390 क्विंटलची, किमान दर भेटले 1600 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कराड, जात आहे हलवा, आवक आलेली 150 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली 10,184 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धाराशिव, जात आहे लाल, आवक आलेली 6 क्विंटलची, किमान दर भेटले 1700 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडूज, जात आहे लाल, आवक आलेली 50 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची पुढची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट, जात आहे लोकल, आवक आली 249 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सांगली फळी बाजार मार्केट, जात आहे लोकल, आवक आली 2811 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती पुणे पिंपरी, जात आहे लोकल, आवक आली 2 क्विंटलची, किमान दर भेटले 1200 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे मोर्शी, जात आहे लोकल, आवक आलेली 733 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जामखेड, जात आहे लोकल, आवक आलेली 383 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडगाव पेठ, जात आहे लोकल, आवक आलेली 310 क्विंटलची, किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 2100 रुपये आणि सर्वात दर भेटले 1600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कामठी, जात आहे लोकल, आवक आलेली 8 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 9516 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2140 रुपये आणि सर्वात दर भेटले 1451 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती लासलगाव विंचूर, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 10,447 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1756 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वळवण, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 8200 क्विंटलची, किमान दर भेटले 350 रुपये, कमाल दर भेटले 1805 रुपये आणि सर्वात दर भेटले 1251 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पिंपळगाव बसवंत, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 14,200 क्विंटलची, किमान दर भेटले 350 रुपये, कमाल दर भेटले 2141 रुपये आणि सर्वात दर भेटले 1350 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.